मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, मी मिरचीचा ठेचा बनवला आहे. इकडं भाकरी आहे, आता बनवली आहे. आमच्या घरी सकाळ सकाळ ही दोन आहेत ना, ही बघा, ही छोटी आहे ना, हिला सकाळ सकाळ लागते खायला, आहे की नाही? आणि ती बघा, तुम्ही बघू शकता, मिरचीच्या ठेच्याबरोबर खाते बरं का. हे बघा, मिरचीचा ठेचा आणि हे खाते. बस तू खाली. आणि पाणी पाच, पाणी दे तिला. बघू शकता तुम्ही, तर मिरचीचा ठेचा आहे. हे बघा, मिरचीचा ठेचा. बा बस इथं, बस तिथं, बस तिथं, बसा बसा. काय पाहिजे? तिखट लागलं ना, मग तूच मागते ना मिरचीचा ठेचा. बघा, हां बस बस. <laughs> मिरचीचा ठेचा मागते बरं का. मिरचीच्या ठेच्याबरोबर खायला बघते आणि तिखट लागलं तिला. आता काय झालं? तिखट लागलं का? काय दिलं दादाने? मिरचीचा ठेचा, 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 ठेचा. काय खाल्लं तू? काय खाल्लं? ठेचा. काय खाल्लं सांग तू, काय खाल्लं सांग लवकर. काय खाल्लं? ठेचा. काय ठेचा? छान होता का? इकडे इकडे सांग मला, इथे सांग. इथे बस, इथे बस, इथे हवेला बसा. हां, इथे बसा. हां, छान होता का ठेचा? ठेचा छान छान होता का? छान होता, छान होता बोल की. छान होता का? ए, मिरचीचा ठेचा छान होता. अशी ती बोटं चोकून चोकून खात होती. हां, छान होता. बशा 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 बशा, खाली बशा. <laughs> आता तिला तिखट लागले बघा. आता नको म्हणते बरं का, आता नको म्हणते. हा इकडे संभव खातोय मिरचीचा ठेचा आणि भाकरी, गरम गरम भाकरी आणि मिरचीचा ठेचा. <laughs> तर तुम्हाला आवडतं का नक्कीच सांगा का. मी असं बनवले आणि मला पण खूप आवडतो बरं का. मिक्सरच्या भांड्यामध्येच अजून तसंच आहे आणि किचनमध्ये तसंच राडा आहे बघा, अजून सगळा राडा राडा पडला आहे. काय करू? उचल नाही बाबा, उचलायचं नाही. हे बघा, हिचं असं असते, खाऊन पिऊन झालं की उचलून घे बघ का. मम्मा काय करायचं? उचलू हो काय? बघा काय म्हणते, उचलून घे बरं का, उचलून घे म्हणते. तर चला, बाय बाय, भेटू आपण परत नंतरच्या ब्लॉगमध्ये, ठीक की नाही? हे बघा, उचलून घेतली हिला आता. <laughs> तर व्हिडिओ कंटिन्यू करा.